आज लोक आता गुलगुले खात आहे. काही सुभाष अण्णा बोलले ते खरं आहे. लोक म्हणताय की चंद्राबाबू नायडू चालला म्हणणे तिकडे. अरे आता मला सांगा, 240 खासदार प्युअर बीजेपीचे आहे, 7 आपले पक्के त्यांना धरून ठेवलं आहे, 250 तो पक्के आहे, हा 250 तर आहे. अशी कोणती पार्टी त्यांच्याकडे 250 एक सारखे प्रत्येकाकडे आहे. आणि समजून घ्या, केलं मुंडकं काँग्रेसचं, कंबर चंद्राबाबू नायडूचं, हातपाय TMCचे आणि बोटं शरद पवारचे, कसं चालेल ते शरीर? त्यामुळे हे सगळ्या बोलायच्या गोष्टी आहे. निश्चितपणाने महाराष्ट्रामध्ये आम्ही कमी पडलो, उत्तर प्रदेशमध्ये आम्ही कमी पडलो, त्याच्यामुळे हा पराजय आपल्याला काही प्रमाणामध्ये सोसावा लागतोय. पण या देशाचे तिसऱ्या वेळचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी होतील, नरेंद्रजी मोदीजी होतील, हे मी सांगण्याची गरज नाही आहे. म्हणून माझ्या कार्यकर्त्यांना मी विनंती करणार आहे, आता आपल्याकडे 120 दिवस बाकी आहे. आता स्मिताताई का हो गया भाई, आता आपलं बघायचं आहे. आणि बघा, मला तर तुमच्या भरोश्यावरच सगळं माझं दुकान आहे आणि मला माहिती आहे जळगाव ग्रामीण मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, गुलाबराव पाटील जरी मंत्री झाला तरी माझ्या एकही कार्यकर्त्याला वाटत नाही की आमचा भाऊ मंत्री आहे. त्याला अजूनही वाटतं हा गुलाबराव पाटील माझ्या कुटुंबातला आहे. मी कार्यकर्त्यांना नेहमी मदत करत नसेल, पण जब टाइम आता है ना भाई साहब, जेव्हा टाइम येतो ना तो धक्का लगा देता है गुलाबराव पाटील. माझ्या कार्यकर्त्याला जर थोडाही प्रॉब्लेम आला, भानगडींकरता लफडे नाही आमचे, कधीच नाही. या मतदारसंघामध्ये आमचे विरोधक बी आमच्याशी भानगड करत नाही आणि आम्ही पण नाही करत. आणि राजकारणात तो धंदा नकोच. माझ्या कार्यकर्त्याचं दुःखाचं काम असू दे, दवाखान्याचं काम असू दे, अडचणीचं काम असू दे, कुठलाही काम असू दे, दवाखान्याचं जर काही काम असू दे, 10 लाख लागू दे का 20 लाख लागू दे, हा गुलाबराव पाटील त्या कार्यकर्त्याच्या मागं उभा राहतो.